काय बोलायला सांग ना.
नाही बोलली ना. मी बघितलं माऊचा चेहरा उतरला होता. जाऊन द्या. हाय एव्हरीवन, तर हाय, तुमचं स्वागत. काय बोलते मी? हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघू शकता माझा चेहरा थोडा उतरलाय उतरलाय काय माहिती. आहोंसोबत भांडणं झाले माझं, की भांडणं झालं ना माझं मूडच फ्रेश नाही राहत, काय माहिती का. आणि तर एवढे भांडणं झालेत आमचे, एवढे नाही काय नाही, छोट्या छोट्या गोष्टीहून झाले कार होतं आमचं.
पाईनएपल बघितलंय ना तुम्ही?
<laughs> तर झालं ना, माझं मूडच नाही लागत, मूडच नाही राहत नाही का, असं फ्रेश नाही वाटत मला, काय माहिती का, असं असतं ना. तर बघू शकता आता मी नाही का भाजीला जाऊन आली अशाच अवतारामध्ये, आणि इथंच आली होती भाजी आणि भाजी घेऊन आले. आहोंना वाटतं मला भाज्याच नाही आणायला, शांत बसा.
मारीन मला नको मारू माझ.
तर आहोंना वाटतं मी काहीच नाही घेऊ शकत भाज्या वगैरे.
दगडाने माझं अंग घासले ना, हे बघ कसं.
आज मंगळवार आहे ना, भाज्या सगळ्या रिकाम्या झाल्या, माझ्याकडे काहीच भाज्या नाही काहीच.
ए, हे
तर मग मी जाऊन आणले बघा फायनली खूप सारी भाजी.
एवढं काय घासलं पागल?
तर चला बघूया मी काय काय भाजी आणली. चला तुम्हाला दाखवते.
एवढं काय घासत होती?
फक्त कांदे होते आणि दोन तीन टमाटे, आणि बघा फ्रीज खाली झाले थोडासा वाटाणा, आणि इकडे दही होती थोडीशी, इथे दोनच टमाटे होते बरं का. तर एवढं बघा खाली झाले पूर्ण फ्रीज. तर म्हणून मी जाऊन आणली भाजी.
पाणी टाकलं काय थोडंसं काही.
तर चला बघूया मी काय काय आणली भाजी. घ्यायला गेल्यावर सगळं येतं. तर बघू शकता मी काय काय भाजी आणली आहे बघा. अशी मस्त मस्त अशी मेथी आणली आहे, आणि इकडे आहे दोडका, इथे आहे शिमला मिरची, सॉरी असं का होतंय मला आज, हे भांडणं झाले ना हाऊस सोबत म्हणून असं होतंय. इकडं आहे शेवगा, शिमला मिरची नाही, आम्ही शिमल्याला नाही गेले मिरची आणायला, तर इकडूनच हेच आणले. आणि शिमला मिरची कोण खात पण नाही, हे खरबूज आहुनीच आणले बरं का, मी नाही आणलं. हे ते आले तर इथंच ठेवून गेलेत. आणि हे बघा एवढे साऱ्या भाज्या आणल्यात, बापरे आता मला एवढं सगळं निवडायला लागन. तर चला मी खाली ओतते. हे बघ हा घेतल्यात बरं का. तर इकडं आहे कोथिंबीर अशी फ्रेश फ्रेश, आधीच गड्डी घेतली, पूर्ण आणली ना लय दिवस टिकतच नाहीये म्हणून. हे बघा आहोंसोबत पिशवी भरून आणते, पण जाऊन दे, आहोंना वाटतं नाही का मला माझ्याशिवाय काय नाही येत, पण मी पण शिकते आता. <laughs> तर ते वरती रागाने जाऊन हे बघा एवढी आतपाव मटकी माझ्याकडे राशनमध्ये मटकी ना आणली ना, म्हणून ही आहे मटकी. आणि अशी फ्रेश फ्रेश टमाटर, हे बघा टमाटर आहेत, इकडे आहेत असे आलं आहे, आलं पावशर, आणि अशी मस्त फ्रेश फ्रेश वांगी. आणि हे आहे वर राजमा, हे राजम्याची भाजी मस्त होती माहिती आहे का. हे राजमा आणि मिरच्या, तर एवढी भाजी आणली आहे बघा. एवढी भाजी पाच सहा दिवस जाते बरं का. हे एक दिवस, हे एक दिवस, ते एक दिवस. आणि संध्याकाळी तर भात वरण वगैरे असतं, तर सकाळलाच लागती भाजी. तर चार पाच दिवसाच्या आणल्यात बघा अशा मस्त भाजी. आणि आता मस्त कढी करणार आहे, कढी भात. हे बघू शकता. तर मी मागं नाही का सगळ्या गोष्टी करू शकते. करायचं म्हणलं ना माणसाने ठरवलं की करू शकतं, नाही येत म्हणून बसायचंच नाही लाईफमध्ये कधीच, जसं की मी बसते. तर बघा, हे बघा, तर आहोंना वाटतं मी काहीच नाही करू शकत. हाय ना, आणली ना थोडीफार भाजी, तर हाय ना. तर असं वाटतं, पण जाऊ द्या, आपण इग्नोर करूया. होतं असं नवरा बायकोमध्ये तोडमोड. आणि आमचा झगडा काय झाला माहिती आहे का, मी रात्री खिचडी भात केला म्हणून. <laughs> ते म्हणतात सारखं खिचडी भातच खायला घालती, त्याच्यावरून आमचं भांडणं झालं बघा. आणि माझ्यासोबत एवढी दुःखद, <laughs> खरंच आम्ही लय वैतागली मी. काय झालं तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे राशनचं पोतं आणलेत का राशनवाल्यांनीच काय माहिती, काल राशन भरलं आणि त्या साखरेची मुगाची डाळ पिशवीच पोत्यामधून फुटली आणि माझी साखर आणि डाळ मिक्स झाली. खूप सारं अन्न वेस्ट मला घालू वाटत नाही, मी एवढं सारं काढले, अजून बाकी अर्ध, थांबा दाखवते. एवढं सारं कसं काढायचं बरं, कमेंटमध्ये सांगा बरं. एवढी काढली मी मोठ्या चाळणीनी, पण छोट माझ्याकडे एकच चाळणी, पण हे निघतच नाही आहे माहिती आहे का. एवढं कधी वेचायचं, एवढं फेकायचं का सांगा बरं. एवढं महागा मोलाचं अन्न आणि ह्याचं काय करू. हे बघा, लय कुटाने येत रे देवा नारायणा शंभू महादेवा. <laughs> हे बघा, हे कधी वेचायचं, एक एक कधी वेचायचं तुम्ही सांगा बरं. असं चिव एवढ्याशा हाताने कधी यायचो मी. तर चला हे वेचायच लागन, चाळून पण नाही निघत. हे बघा, किडा चान्स घेतोय, खातोय साखर. हे बघा, असं कुटाणा होऊन बसलाय. नशीब अर्धी डाळ पटकन पकडलं नाही तर दोन किलो डाळ दोन किलो साखर मिक्स झाली असती. तर चला तर चला मी आता बघते पोटा पाण्याचं. तर आहो माझ्या हातचं नाही खाल्ले आज दिवसभर, <laughs> आईकडे जेवले, आता मटण आणले तिकडंच खातील ते. आता आहोंनी रागामध्ये मटण पण खाल्लं, मटण पण सोडलं, खायचं सोडलं, म्हणजे रागामध्ये आमचं काय काय होतं रे देवा. पण जाऊन द्या त्याला इग्नोर, नवरा बायको म्हटला भांड्याला भांडं लागतंच. तर चला आजसाठी एवढंच, भेटूया ब्लॉगमध्ये. तर आमचा झगडा झालाय, झगड़ा. तो चलो आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के ब्लॉग में. और इसका मैं क्या करूँ, मैं इसका क्या करूँ, अरे यार धुवून पण नाही काढू साखर, सगळी साखर वेस्ट होईल. चला बस एवढंच.